आपल्या पिकातील फळाची साईज वाढावी म्हणून आपण वेगवेगळे पोटॅश आपल्या पिकामध्ये देत असतो. यामध्ये झिरो झिरो पन्नास असेल, mop असेल, यासारखे पोटॅश उपलब्ध करून देणारे जे खत आहे त्यापैकी आपण कुठला ना कुठला एकाचा वापर करत असतो. पण अशा वेळी होतं काय की पाहिजे तो पोटॅश आपल्या फळाला मिळत नाही, म्हणून आपल्या फळाची साईज वाढत नाही. मग कुठला पोटॅश आपण वापरायला पाहिजेत त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण पोटॅशियम शोनाइट या पोटॅश उपलब्ध करून देणाऱ्या खताबद्दल डिटेल माहिती पाहणार आहोत. माहिती थोडी लांबलचक आहे, पण शेतकऱ्याला पुन्हा कुठला व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, एवढी सखोल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. पोटॅशियम शोनाइट या खतामध्ये नेमकं काय कंटेन आहे बघा. पोटॅशियम शोनाइट यामध्ये एकूण तीन खताचे मिश्रण आहे आणि आपण जे झिरो झिरो पन्नास किंवा mop वापरतो त्यामध्ये फक्त पोटॅश एकच सिंगल मिळतो, पण या ठिकाणी तिघांचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. हे तिघही एकमेकाला सहकार्य करणारे आहेत. यामध्ये असलेले कॉम्बिनेशन हे एकमेकाला सहकार्य करणारे असल्यामुळे आपण दिलेला पोटॅश हा शंभर टक्के पिकाला लागू होतो. जनरली होतं काय की पोटॅश हा वीस टक्के लागू होतो आणि ऐंशी टक्के पडून राहतो, पण हे कॉम्बिनेशन केल्यामुळं जास्तीत जास्त पोटॅश हा आपल्या पिकाला उपलब्ध होतो, म्हणून हे तिघांचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. पोटॅशियम शोनाइट या खतामध्ये तीन खताचं संयुक्त मिश्रण दिलेलं आहे. त्यामध्ये पहिला आहे पोटॅशियम ऑक्साईड. हा ऑक्साईड फॉर्ममध्ये असल्यामुळे झाडाला जास्तीत जास्त ऑक्सिजन उपलब्ध करून दिला जातो. याचं प्रमाण आहे बावीस पॉईंट चोवीस टक्के. त्यानंतर दुसरा जो आहे तो आहे मॅग्नेशियम ऑक्साईड, हा आपल्याला दहा टक्के मिळतो आणि तिसरा जो आहे तो आहे सल्फर, हा मिळतो आपल्याला पंधरा टक्के. यानंतर पोटॅशियम शोनाइट आपल्याला पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये द्यावे बघा. पोटॅश हा जो घटक आहे हा पिकाच्या सर्वच अवस्थेमध्ये लागत असतो, कारण पोटॅशचं कामच आहे की जमिनीत पडलेलं अन्नद्रव्य फळांच्या शेंड्यापर्यंत पोहोचवणे म्हणजे वहन करणे, म्हणून हा पोटॅश आपल्याला प्रत्येक अवस्थेमध्ये वापरता येतो. पोटॅशियम शोनाइट वापरण्याची योग्य वेळ बघा. सर्वात पहिलं पोटॅशियम शोनाइट कधी वापरायचा, जर आपल्या पिकामध्ये नत्र जास्त झाला असेल. बऱ्याच वेळा असं होतं की हवेमध्ये अठ्याहत्तर टक्के नत्र आहे आणि जर पाऊस पडला तर हवेमधलं अठ्याहत्तर टक्के नत्र हे पाण्याच्या सोबत जमिनीवर येऊन पडतं आणि ते पिकाला लागू होतं. आणि अशा अवस्थेमध्ये जर आपण युरियासारखे सारखे खतं जर दिले असतील तर नक्कीच मित्रांनो आपल्या झाडामध्ये नत्राचं प्रमाण जास्त होतं. त्यामुळे होतं काय की झाडाची काही वाढ होते, फुलं येणं बंद होतात, फळ लागणं बंद होतात, कमी फुलं येतात आणि अशा वेळी काही वाढ झाल्यामुळं फक्त झाड वाढतात, फळ लागत नाही. याला कंट्रोल करण्यासाठी पोटॅशियम शोनाइटचा स्प्रे घेणं किंवा ड्रीपमधून सोडणं अत्यंत गरजेचं असतं. यानंतर जेव्हा फळगळ होत आहे अशा वेळी आपल्याला पोटॅशियम शोनाइटचा वापर करायचा. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की फळगळ होण्याचं मुख्य कारण म्हणजे बुरशी असते आणि फळाच्या देठाला जर बुरशी लागली तर फळगळ होऊ शकते. यामध्ये असलेला सल्फर हा बुरशीनाशक म्हणून काम करतो. अशा वेळी आपल्याला या फळाला बुरशीपासून वाचवलं जातं. त्यानंतर फळगळ होण्याची दुसरं कारण म्हणजे फळाला अन्नद्रव्याची कमतरता होणे. बघा, पोटॅश हा अन्नद्रव्य जमिनीतलं उचलून फळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतं, त्यामुळं फळाला पाहिजे ते अन्नद्रव्य मिळतं, त्यामुळे आपल्या झाडातील फळांची फळगळ होणं थांबतं. म्हणून पोटॅशियम शोनाइट हे आपल्याला फळगळ होत असेल अशा अवस्थेमध्ये देणं गरजेचं असते. हे आपण ड्रीपमधून देऊ शकतो आणि स्प्रेमध्ये पण देऊ शकतो. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला याचं प्रमाण पण सांगणार आहे. यानंतर तिसरी अवस्था जी आहे ती म्हणजे फळ लागण्याची अवस्था. जर तुमच्या प्लॉटमध्ये फळ कुठे कुठे लागत आहे, सुपारी एवढाले छोटाले काही हरभरे एवढाले फळ येत आहेत, अशा वेळी फळ सेट होण्यासाठी आपल्याला पोटॅशियम शोनाइट द्यावं लागतं. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा आपले फळ लागायला सुरुवात होते तेव्हा अन्नद्रव्य जास्त लागते आणि पोटॅश हे अन्नद्रव्याची पूर्तता करत असतो. त्यामध्ये मॅग्नेशियम हे पोटॅशला मदत करत असते, त्यामुळे जास्त अन्न उपलब्ध होते. क्लोरोफिलचं प्रमाण मॅग्नेशियममुळे वाढतं आणि त्यामुळं आपल्या फळाला, आपल्या झाडाला जास्त अन्न मिळतं, त्यामुळे फळ सेट होण्यास मदत होते. त्यानंतर चौथी जी अवस्था आहे फळ फुगवणीची अवस्था. या अवस्थेमध्ये आपल्याला पोटॅशियम शोनाइट द्यायचं आहे. या सगळ्यात महत्त्वाचं कारण की आपल्याला जर पिकाची साईज पाहिजे असेल, वजन पाहिजे असेल तर आपल्याला पोटॅश खूप देणं गरजेचं असतं. यामध्ये बावीस टक्के पोटॅश असल्यामुळं आपल्याला फळाची साईज पाहिजे ती मिळत असते, कारण पोटॅश हा जमिनीतला अन्न उचलून फळाला देत असतो. त्याचबरोबर सेल डिव्हिजन करण्याचं कामसुद्धा पोटॅश करत असतो, त्यामुळं फळांची साईज ही मोठी होत असते. त्याचबरोबर टरबूज, खरबूज, पपई, केळी यासारखी जी गोडी असणारी फळं आहेत त्यामध्ये आपल्याला गोडी आणण्यासाठी सल्फर मदत करत असतो. त्याचबरोबर तेलवर्गीय पिये बियामध्ये तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी सल्फरचा वापर केला जातो आणि पोटॅशियम शोनाइटमध्ये सल्फरचं प्रमाण हे पंधरा टक्के असल्यामुळं हे आपल्या फळामध्ये गोडी आणणे आणि तेलवर्गीय पिकामध्ये तेलाचं प्रमाण वाढवणे यासाठी मदत करत असते. त्यामुळे पोटॅशियम शोनाइट हे दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये खूप चांगलं काम करत असते. वजन वाढवण्यासाठी सुद्धा पोटॅशियम शोनाइटचा वापर केला जातो. यानंतर झाडाची पाने लाल होत असतील त्यावेळी आपल्याला पोटॅशियम शोनाइट वापरायचं आहे. याचं कारण असं की जर मॅग्नेशियमची कमतरता आपल्या प्लॉटमध्ये असेल तर झाडं हे तपकिरी रंगाची आपल्याला झालेली दिसतात. काही ठिकाणी केळीसारख्या प्लॉटवर आपल्याला असे खूप तपकिरी रंगाचे ठिपके पडलेले दिसतात, म्हणजे मॅग्नेशियमची कमतरता त्या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर हळदीसारख्या पिकामध्ये पानावर तपकिरी रंगाचे ठिपके पडतात, त्यावेळीसुद्धा आपल्याला पोटॅशियम शोनाइटचा आपल्याला डोस द्यावा लागतो. स्प्रेमधून द्या किंवा ड्रीपमधून द्या, पण आपल्याला देणं गरजेचं असते. त्याचबरोबर जेव्हा पानं पिवळी होतात अशा वेळीसुद्धा आपल्याला पोटॅशियम शोनाइट द्यावं लागतं. यामधलं असलेलं जे मॅग्नेशियम आहे हे क्लोरोफिलचं प्रमाण वाढवून पानाचा गडद रंग मिळतो. मित्रांनो, यानंतर पोटॅशियम शोनाइटचे आणखी काही फायदे आहेत. त्यातला पहिला फायदा तो म्हणजे कटायन एक्सचेंज कॅपॅसिटी वाढवतो. जमिनीमध्ये असलेली कटायन एक्सचेंज कॅपॅसिटी जेवढी फास्ट वाढेल तेवढे खतं हे एकमेकाकडे आकर्षित होऊन पिकाला उपलब्ध होतात. यानंतर दुसरा फायदा असा आहे की पोटॅशियम शोनाइट नायट्रोजन कंट्रोल करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्याचबरोबर पोटॅशियम शोनाइटमुळे दाना भरण्यामध्ये सुद्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते. वजन वाढवणे पोटॅशियम शो शोनाइटचं काम आहे. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे जमिनीमधला पी एच हा मेंटेन ठेवतो. जेव्हा आपण पोटॅशियम शोनाइट जमिनीमध्ये देतो तेव्हा जमिनीचा पी एच हा मेंटेन ठेवण्याचं काम पोटॅशियम शोनाइट करत असतं. हा वाढू पण देत नाही आणि कमीसुद्धा होऊ देत नाही. सगळ्यात महत्त्वाचा फायदा तो म्हणजे सल्फर आपल्या जमिनीमध्ये असलेली बुरशी नष्ट करत असतं. त्यामुळं आपल्याला वेगळं बुरशीनाशक देण्याची गरज नाही. जेव्हा आपण पोटॅशियम शोनाइट जमिनीमध्ये देतो तेव्हा आपल्याला वेगळं बुरशीनाशक देण्याची गरज नाही. मित्रांनो, हे झाले सर्व आपल्या पोटॅशियम शोनाइटचे फायदे. आता याचं एकरी प्रमाण कसं घ्यायचं? सगळ्यात महत्त्वाचं पहिलं म्हणजे ड्रीपचं प्रमाण घेतो मी. ड्रीपचं प्रमाण घेण्यासाठी तुम्हाला एक लिटरसाठी पाच ग्राम, जर तुम्ही दोनशे लिटरचा ड्रम घेत असेल तर दोनशे गुणिले पाच असं तुम्ही नियोजन करा आणि पाच ग्राम एक लिटरसाठी याचं प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे दोनशे लिटरसाठी तुम्ही तीन ते पाच किलोपर्यंत घेऊ शकता. त्यानंतर फवारणीमध्ये जर पंधरा लिटरचा पंप असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर ग्राम घ्यायचं आहे आणि वीस लिटरचा पंप असेल तर तुम्हाला शंभर ग्राम प्रति पंप फवारणीमध्ये याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावा याच प्रकारची सखोल माहिती शेतकऱ्यांना मिळावी, विद्राव्य खते, त्याचबरोबर जीवाणू खते, वॉटर मॅनेजमेंट, जमिनीचं आरोग्य, त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयावर आम्ही सखोल माहिती व्हावी म्हणून आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्सला जॉईन होण्यासाठी तुम्ही मला हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. So thank you, wish you wealth.